माढा मतदारसंघातील रासपचे संभाव्य उमेदवार महादेव जानकर पोहोचले फलटणच्या संस्थान रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी आगामी निवडणुकीसाठी आशीर्वाद घ्यायला. रामराजे नाईक निंबाळकर माझे मोठे बंधू आहेत, त्यांचा आशीर्वाद मला कायम हवा असतो, असे सांगत महादेव जानकर यांनी निंबाळकर घराण्याला फलटण येथे जाऊन भेट दिली. असे सांगत महादेव जानकर यांनी निंबाळकर घराण्याला भेट देत राजकारणात एक नवा ट्विस्ट निर्माण केला आहे. पाहुयात रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी संजीवराजे नाईक निंबाळकर आणि पिंटू बाबा नाईक निंबाळकर या दोन्ही निंबाळकर बंधूंची भेट घेतल्यानंतर महादेव जानकर काय म्हणाले.
जिल्ह्याचे आहेत, मी त्यांना वडिलाप्रमाणे मानतो, थोरल्या भावाप्रमाणे नाही, वडिलाप्रमाणे मानतो. आणि मालोजीराजे हे माझे पहिले मंत्री होते. माझ्या आई वडिलांनी, आजोबाबांनी त्यांना मतदान दिलेलं आहे राम मालोजीराजेला. त्यामुळे मालोजीराजेवर माझा बी हक्क आहे ना, नुसतं संजीव बाबाचा आणि रामराजेंचा हक्क नाही. रामराजे परंपरा हक्क आहे माझा.
परंपरा.
आणि ही माझी गाववाले आहेत. आणि माझा एक जिल्ह्याचा, मी ज्यावेळेस आमदार होतो तेव्हा शप सभापती म्हणून रामराजे होते. त्यावेळेस आम्ही जिल्ह्याची भूमिका म्हणून मायेचं प्रेम देण्याचं काम मला रामराजेने त्यावेळेस केलेलं आहे. तर तिथून माझा आणि रामराजेचा अतिशय घरगुती संबंध चांगला आहे.
लोकसभेच्या विषयी आपल्याबद्दल
नाही, लोकसभेचा विषय आता कसा आहे, त्यांचा त्यांचा पक्ष वेगळा आहे, माझा पक्ष वेगळा आहे, त्याबद्दल त्यांना आताच नाही. पण मी थोरला भाऊ, धाकटा भाऊ म्हणून मी त्यांना आशीर्वाद मागायला येणार ना मी कधी विशेष, त्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही. रामराजाबद्दल मला आस्था आहे, संजीव बाबाबद्दल आस्था आहे. त्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष होते त्यावेळेस माझा आणि संजीव बाबाचा तीन प्रोग्राम एकत्र झाले आणि उत्कृष्ट झेडपी कशी चालवावी म्हणून त्यांचा मोदीच्या हस्ते सत्कार झाला.
येस,
त्यात संजीव बाबाचं काम उत्कृष्ट होतं.
बरोबर, महाविकास आघाडीचा महायुती.
आणि ही शेवटी माती आमची इथली छत्रपती शिवाजीराजेची माती आहे, महात्मा फुलेची माती आहे, बाबासाहेब आंबेडकर इथेच आमच्यात शिकायला होते.
करेक्ट
होळकरांची भूमी, होळकर इथलेच होते, होळकरच्या ट्रस्टचे हेच आहे.
करेक्ट.
त्यामुळं सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, वैभवशालीचा जिल्हा आहे. आणि त्या दृष्टीनं आजची माझी भेट ही माझी वैयक्तिक आहे, आशीर्वाद मागण्यासाठी आहे. बघू आम्ही ठरवू काय करायचं आहे. Thank you, thank you, thank you.